तर मी माझ्या मैत्रिणीसाठी ना हा पाणीपुरी चिवडा बनवला होता. ते इतका मस्त झाला होता ना, सगळ्यांना इतका जास्त आवडला ना. तर एकदा तुम्ही हे नक्की बनवून बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि फटाफट बनवून तयार होते आणि खूप कमी खर्चामध्ये बनवून तयार होते. तुम्ही जर कुठं ट्रिपला किंवा गावाला वगैरे जात असाल तर ही चिवडा तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता, कारण ही चिवडा महिनाभर छान व्यवस्थित राहते. आपण हे कांदे पोहे बनवतो ना, त्याचाच चिवडा आपण बनवणार आहोत त्या पोह्याचा. एक वाटी पुदिना घेतला आहे. पुदिना स्वच्छ आणि ताजा फ्रेश पुदिना घ्यायचा आहे आणि एक वाटीला थोडं कमी कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता पण फ्रेश घ्यायचा आहे. आता हे आपल्याला दोन्ही पण सोबतच छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि एका गाळणीमध्ये आपल्याला हे टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. आता हे बाहेर आपण उन्हामध्ये वाळू घालणार आहोत. 2-3 तासामध्ये छान कुरकुरीत होतात हे. पण आमच्या इकडे काल ऊनच पडलं नव्हतं, तर मग मी ताव्यावर छान हे गरम करून घेतले आहेत. एकदम असं गरम होतात, बारीक गॅस करायचा आणि छान हे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तेल वगैरे काहीही टाकायचं नाही, असंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता इथे एक वाटी कोथिंबीर घेतली आहे. ज्या वाटीने पुदिना घेतला त्याच वाटीने आपल्याला कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून मी पहिलेच वाळू घातली होती, कारण आधीच मी माझ्याकडं वाळलेली कोथिंबीर होती. तर इथं बघू शकता एक वाटी कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला. आता वाळू घातल्यावर थोडंसं त्याची पावडर केली आहे, ती थोडीशी कमी झालेली आहे. तर आपण मेजरमेंट एकाच वाटीनं सगळं घ्यायचं आहे. आता कढीपत्ता आणि पुदिना छान कुरकुरीत झालेला आहे, बघू शकता. थंड करून घ्यायचं आहे आणि लगेच मिक्सरमधून आपण हे बारीक करून घेणार आहोत. आता कोथिंबीरची पावडरसुद्धा मी त्याच्यामध्ये टाकली आहे. आता सगळं व्यवस्थित आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. बघू शकता पुदिनाची पावडर तयार झालेली आहे. पुदिना, कढीपत्ता, कोथिंबीर तुम्ही हे पराठ्यासाठी कशासाठी पण वापरू शकता, पण आता हे चिवड्यासाठी आपल्याला वापरायचे आहे. एवढं हे परफेक्ट मेजरमेंट आहे, तुम्ही पण याच पद्धतीनं करायचं आहे. इथे एकच चमचा मी तेल घेतला आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत एकदम बारीक गॅसवर. आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. तेल सगळं नितळू द्यायचं आहे आणि मग शेंगदाणे काढायचे आहेत, नाही तर चिवडा खूप जास्त ऑइली होतो. तर इथं मी फुटाणे घेतले आहेत. फुटाणे पण आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. जर फुटाणे नसतील तर डाळसुद्धा तुम्ही वापरू शकता. अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. खोबरं पण छान आपल्याला तळून घ्यायचं आहे. अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी फुटाणे, अर्धी वाटी खोबरं. आता हे सगळं आपण तळून घेतलं आहे. तर एका पातेल्यामध्ये मी काढून घेतलं आहे. अर्धी वाटी हिरवी मिरची घेतली आहेत, एकदम बारीक बारीक कापून घेतले आहेत. हे सुद्धा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. आता हे छान तळले आहेत. आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये पुन्हा कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान कडकडीत गरम. कांदे पोहे करतो ना आपण, तेच मी पोहे 3 वाटी पोहे घेतले आहेत. पोहे छान आपल्याला निवडून घ्यायचे आहेत आणि चाळून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा पोह्यामध्ये वाईट खडे पण असतात, ते सगळं बघून निवडून घ्यायचे आहेत. आता ह्या वाटीने मी 3 वाटी पोहे घेतले आहेत. आपण जे कढीपत्ता कोथिंबीर त्या वाटीने घेतले होते ना, त्याच वाटीने आपल्याला पोहेसुद्धा घ्यायचे आहेत. तर आता पोहे आपण छान तळून घेऊया. तर तुम्हाला जर पतले पोह्याचा चिवडा करायचा असेल तर तुम्ही ते पण पोहे वापरू शकता किंवा मुरमुऱ्याचा चिवडा करायचा असेल ना तर मुरमुरेसुद्धा इथं वापरू शकता. तेल पण छान कडकडीत गरम झालेलं आहे. थोडे थोडे पोहे टाकून आपण सगळे पोहे तळून घेणार आहोत.
तर हे पोहे तळून झालेले आहेत. असंच नितळून तेल व्यवस्थित नितळून घ्यायचं आहे आणि एका पातेल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर सगळे पोहे आपण तळून घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं सांगितलं आहे, एकदा नक्की करून बघा आणि खूप मस्त लागतात बरं खायला. छोटे मुलं असो की मोठे असो, सगळ्यांना खूप जास्त आवडतं. एकदम पाणीपुरी फ्लेवरचा चिवडा हा बनवून तयार होतो. एकदा नक्की करून बघा. आता एक मसाला आपल्याला तयार करायचा आहे. इथे 1 चमचा जिरे घेतले आहेत आणि 1 चमचा धने घेतले आहेत. हे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत, थंड करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरच्या भांड्यात हे आपल्याला टाकायचं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा काळं मीठ आणि एक जलजिऱ्याचं पॅकेट 2 रुपयाला मिळते बघा किराणा दुकानावर, ते एक पॅकेट घेतलं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकायची आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे. आता हे मसाला आपण मिक्सरमधून छान फिरून घेणार आहोत, एकदम बारीक फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीनं, कारण माझ्या मिक्सरमध्ये जास्त बारीक झालेलं नाही आहे, थोडंसं जाडसर राहिलं आहे, पण तुम्ही जास्त बारीक एकदम बारीक फिरून घ्यायचं आहे. आता हे आपले पोहे छान गरम आहेत, गरम असतानाच आपल्याला हे मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता हे पुदिन्याचे पावडर टाकली आहे आपण, पुदिना, कोथिंबीर, कढीपत्ता आणि जे आपण आता मसाला तयार केला होता ना ते मसाला पण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. हे सगळं गरम असतानाच मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाले छान व्यवस्थित लागतात चिवड्याला आणि चिवडा मस्त खमंग बनून तयार होतो. आता तुम्ही हे 1 महिना स्टोअर करून ठेवू शकता, हवाबंद डब्यामध्ये ठेवा, खूप मस्त राहतो. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.